नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि मित्रांनो आजचा हा व्हिडिओ थोडासा वेगळ्या विषयावर असणार आहे. आजचा व्हिडिओ थोडासा आपल्या महाराष्ट्रातील राजकारणावर हा असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागून आज सुमारे सहा दिवस झाले. तेवीस तारखेला निवडणुकीचा निकाल लागला आणि आज मित्रांनो एकोणतीस तारीख आहे. महायुतीजोड भरभरून बहुमताचा आकडा आहे आणि एकनाथ शिंदे यांनी पण मुख्यमंत्री पदावरचा आपला दावा सोडलाय. म्हणजे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीसाठी मुख्यमंत्री पदाची दारे हे उघडी झालेली आहेत. मात्र असं असतानाही अजूनही जो मुख्यमंत्री पदाचा जो निर्णय आहे हा मित्रांनो होत नाही आहे. सर्वच वर्तमानपत्रांमध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या चॅनलमध्ये हे दाखवल्या जात आहे की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री असतील, यांचंच नाव पुढे हे येणार आहे. पण असे असतानाही अजूनपर्यंतही देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणाही झालेली नाही आहे. आता मित्रांनो, ही का झाली नाही आहे, याच्या मागं नेमका काय उद्देश आहे, याच्या मागं काय नेमके नवीन समीकरणं हे जुळत आहे, या सर्वांची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना संपूर्ण जे महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी आहे हिचा संपूर्णपणे पाठिंबा आहे आणि कार्यकर्त्यांची पण अशी भावना आहे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री बनण्यात एक मोठा जो अडथळा येत आहे तो आहे मित्रांनो मराठा कार्डचा. मागील काही दिवसांपासून जो महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने जो मराठा समाज हा एकवटला आणि त्यांनी मोठं आंदोलन हे उभं केलं आणि या आंदोलनाचा सर्वाधिक जो विरोध झाला तो झाला मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांना. मात्र तरीही भारतीय जनता पार्टीला भरभरून यश मिळालं. पण यश मिळालं असलं तरी लॉंग टाइम राजकारणाचा विचार करून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात मराठा चेहरा देण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो, हा मराठा चेहरा नेमका कोण असेल, तर हा मराठा चेहरा तोच असेल जो भारतीय जनता पार्टीशीही एकनिष्ठ असेल, सोबतच त्याचं संबंध हे आर एस एस सोबतही चांगले असतील, त्यासोबतच तो नेता हा देवेंद्र फडणवीस यांचाही निकटवर्ती असेल, म्हणजे त्याला देवेंद्र फडणवीस यांचंही समर्थन असेल तरच तो नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकण्यास मित्रांनो त्याची पात्रता असेल. म्हणून या सर्व पात्रता ज्याच्या अंगी आहेत ते असं एक नाव समोर येत आहे आणि ते नाव आहे पुण्याचे खासदार माननीय आणि सध्या जे केंद्रात केंद्रीय राज्यमंत्री या पदावर कार्य करत आहेत ते म्हणजे मुरलीधर मोहोळ.
मित्रांनो, मुरलीधर मोहोळ हे यापूर्वी त्यांनी पुणेचे महापौर म्हणूनही काम केलेलं आहे. तसेच ते भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. सोबतच ते आर एस एस सोबत आर एस एस सोबतही मित्रांनो त्यांचे संबंध हे चांगले आहेत आणि ते देवेंद्र फडणवीस यांचेही निकटवर्तीय समजले जातात. आणि त्यासोबतच मित्रांनो जे भारतीय जनता पार्टीला आव्हान देणारं एक जे नाव आहे ते म्हणजे शरद पवार. आणि शरद पवारांचा जो राजकारणाचा बेस आहे हा आहे मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे. पुणे जिल्ह्यातून शरद पवार हे येतात, म्हणून शरद पवारांना पुणे जिल्ह्यातच आव्हान निर्माण करून पुणे जिल्ह्यातलाच एक नेता मोठा राज्यस्तरावर आणून नेमका शरद पवार यांच्या राजकारणाला शह देण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीकडून असणार आहे. म्हणूनच त्यांनी आता मुरलीधर मोहोळ यांचे हात हात बळकट करून जेणेकरून मुरलीधर मोहोळ यांच्या रूपाने एक मराठा चेहरा मुख्यमंत्री ठरेल, त्यासोबतच एक युवा नेतृत्व महाराष्ट्राला भेटेल, त्यासोबतच शरद पवारांना पुणे जिल्ह्यातच एक मोठा नेता हा त्यांच्या विरोधात तयार होईल. आणि त्यासोबतच जे देवेंद्र फडणवीस आहेत, या देवेंद्र फडणवीस यांच्याकरिताही भारतीय जनता पार्टीने नवीन प्लॅन हा तयार केलेला आहे, ज्यामध्ये आता जे पी नड्डा यांची कारकीर्द जे भारतीय जे अध्यक्षपदाचे जे मित्रांनो जो कार्यकाळ आहे हा हा मित्रांनो संपला आहे, म्हणून त्यांच्या जागी देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड ही केल्या जाऊ शकते. आणि देवेंद्र फडणवीस यांचं मत विचारात घेऊनच मुरलीधर मोहोळ हे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार हे महाराष्ट्रात असू शकतात. मित्रांनो, सध्या कुठंतरी कानाकोपऱ्यात मुरलीधर मोहोळ यांचं नाव हे झळकत आहे, अजून फ्रंट मीडियावर त्यांचं नाव आलेलं नाही आहे. मात्र काहींच्या मते मराठा कार्डमुळे देवे देवेंद्र फडणवीस यांचं नाव मागं पडून मुरलीधर मोहोळ यांचं नाव हे पुढे येत आहे. आणि कालच मित्रांनो जे विनोद तावडे आहेत, विनोद तावडे यांनी अमित शहांची भेट घेतली. काही दिवसापूर्वी मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा अमित शहांची भेट घेतली होती, म्हणून या चर्चांना मित्रांनो एक मजबूती मिळत असल्याचं दिसत आहे. बाकी मित्रांनो काय घडते हे हे आपण तुम्हाला याविषयी येणाऱ्या काळात कळवणारच आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी नेमकं कोण हे योग्य ठरणार आहे. धन्यवाद.